नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्सनंतर first year B Pharm Bachelor of Pharmacy जी चार वर्षाची डिग्री आहे किंवा फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी सहा वर्षाची जी डिग्री आहे याला जर ॲडमिशन घेणार असतील तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली आहे आणि वारंवार जी मुदतवाढ होत आहे त्याला अनुसरून अनेक विद्यार्थी पालक त्रस्त झालेले आहेत. वारंवार प्रश्न विचारत आहेत की सारखी वारंवार मुदतवाढ का होते, तर हे बदललेलं वेळापत्रक अगदी कशा पद्धतीनं आहे ते बघूया आणि त्यानंतर ही मुदतवाढ का होते याबाबत मी सांगणार आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपली जे बी फार्म अर्थात बॅचलर ऑफ फार्मसी याचं जे रजिस्ट्रेशन आहे ते सुरू झालेलं होतं सात जुलै दोन हजार पंचवीस आणि आत्ता ऑगस्ट संपायला येईल थोड्या दिवसात, म्हणजे अजून आपलं रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशनच सुरू आहे. याचं कारण काय आहे ते मी सांगेल, अगोदर पूर्ण वेळापत्रक पाहून घेऊया. तर आता नवीन वेळापत्रकानुसार रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट ही बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे. ठीक आहे, आणि डिप्लोमाला ज्यांनी भरला असेल तर डिप्लोमाची लास्ट डेट ही पंचवीस ऑगस्ट आहे. जवळपास दोन्ही पॅरलल ठेवायला प्रयत्न करतील. अपेक्षा करूया की हीच शेवटची मुदतवाढ असेल, यानंतर मुदतवाढ होणार नाही. आणि जे काही व्हेरिफिकेशन करायचं आहे ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी ते तुम्हाला करायचं आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ठीक आहे, त्यानंतर जी तात्पुरती गुणवत्ता यादी म्हण येते, आपण ज्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो, ती येणार आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय, तुम्ही जे नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगिरी, जे काही तुमच्या सी ई टीचा स्कोअर असतो त्या बेसिसवरती पूर्ण महाराष्ट्रात कास्ट कॅटेगिरीनुसार जनरल मेरिट, कॅटेगिरीनुसार मेरिट असं दाखवलं जातं. त्यामध्ये केवळ तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगिरी, जेंडर या गोष्टी बरोबर आहेत का पाहायचं असतं तुम्हाला, आणि त्यामध्ये काही चुका आढळल्या असतील तर तुम्हाला त्या संदर्भात ग्रीव्हियन्स टाकता येतो सव्वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टच्या दरम्यान. ओके, काही जणांचे डॉक्युमेंट जे पेंडिंग आहेत ते देखील तुम्ही या पिरियडमध्ये सबमिट करू शकता. जर एखाद्या नॉन क्रिमिलियर असेल किंवा काही रिसिप्ट अपलोड केले असतील तर त्याची पावती अपलोड केली असेल तर आता ओरिजिनल डॉक्युमेंट या पिरियडमध्ये देऊ शकता. कास्ट व्हॅलिडिटीसाठी सध्या तरी चौथ्या कॅप राऊंडपर्यंत मुदत आहे आणि कदाचित ते पुन्हा मुदत वाढ देतील, पण ऑफिशियल त्या संदर्भात सी ई टी सेल आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून लेटर येण्यासाठी वाट पाहायची असते. ठीक आहे, आणि त्यानंतर अर्थात एकतीस या ठिकाणी मिस्टेक झालेली आहे प्रिंटिंगमध्ये यांच्याकडून, एकतीस सप्टेंबर नाही तर एकतीस ऑगस्ट. ओके, एकतीस ऑगस्ट रोजी फायनल मेरिट लिस्ट येईल आणि यानंतर मुदतवाढ झाली नाही तर त्या ठिकाणी पुन्हा तुमचं कॅप राऊंडचं शेड्यूल येईल. Cap round one two three four चार कॅप राऊंड होणार आहेत, त्यामध्ये कॉलेजची यादी द्यायची असते. होप सो पुन्हा मुदतवाढ होणार नाही अशी अपेक्षा करूया. आता नेमका मुद्दा मुदतवाढ का होते, तर लक्षात ठेवा मुदतवाढीचं कारण हेच आहे की फार्मसी संदर्भातलं एज्युकेशन रेग्युलेशन कोण करतं तर Pharmacy Council of India P C I. आणि पी सी आयकडून बऱ्याच कॉलेजची तपासणी सुरू आहे आणि अनेक ठिकाणी इन्स्पेक्शन सुरू आहेत, ते कॉलेजच्या ॲप्रुव्हलच्या गोष्टी आहेत त्याबाबतही अजून अपडेट आलेलं नाही अनेक ठिकाणी. आणि जे यावर्षी नव्यानं कॅप राऊंडमध्ये सहभागी होणारे कॉलेज असतात की ज्यांचं हे पहिलं वर्ष आहे तर अशा कॉलेजला मान्यता जर अद्याप भेटली नसेल तर त्यांना कॅप राऊंडमध्ये सहभागी होता यावं. मग ते जर कोर्टमध्ये गेले तर त्या अप्रुव्हलच्या गोष्टी, या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत, यामुळं मुदतवाढ होत असते वारंवार. पण अशी अपेक्षा आहे की आता त्या कॉलेजचे अप्रुव्हल पी सी आयच्या पोर्टलवरती येऊ लागले आहेत, त्यामुळं कदाचित अपेक्षा करूया की ही शेवटची मुदतवाढ असेल आणि झाली तर फक्त अजून एक वेळ मुदतवाढ होईल. ती पण कशासाठी, तर आता यांनी फक्त दोन दिवसासाठीच मुदतवाढ केली, त्याचं कारण काय असेल, कदाचित D Pharm B Pharm parallel राहावं हे रिझन असावं आणि सगळ्या कॉलेजचे अप्रुव्हल हे येत्या काही आठ दिवसात येऊन जातील आणि त्यानंतर पुन्हा मुदतवाढ होणार नाही अशी अपेक्षा आपण करूया. बाकी तुमचे जे काही डाऊट असतील ते कमेंट करा, कारण प्रत्येक वेळी सेपरेट टॉपिकवरती सेपरेट व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही, त्यामुळं तुमचे सगळे डाऊट कमेंट करा आणि एक स्पेसिफिक व्हिडिओ डाऊटसाठी सेपरेटली बनवला जाईल. होप सो या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील. ज्यांनी रिसिप्ट अपलोड केली आहे ग्रीव्हन्स पिरियडमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट सबमिट करता येतं. अर्थात कास्ट व्हॅलिडिटीसाठी एस ई बी सीसाठी मुदतवाढ देतील अशी अपेक्षा करूया आणि त्या संदर्भात गव्हर्नमेंटकडून व्हॅलिडिटी कास्ट व्हॅलिडिटीसाठी जर काही त्यांच्याकडून वेळापत्रक आलं की कधीपर्यंत तुम्हाला जमा करायचं आहे, त्यासाठी काही मुदतवाढ दिली तर त्याबाबतचं पण अपडेट वेळोवेळी मी आपल्या चॅनलवरती देईल. ठीक आहे, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी या ठिकाणी D Pharm B Pharm admission घेत असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि लवकरात लवकर आपल्याला एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्र नातेवाईक जे फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत, औषधं, आरोग्य, करिअरविषयक मार्गदर्शनासाठी आपला चॅनल इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. आपलं कुटुंब आपल्याला एक लाख सबस्क्रायबरचं करायचं आहे, त्यासाठी तुमची सोबत अतिशय महत्त्वाची आहे. धन्यवाद, thank you.